तुम्ही ट्रेडिंग सुरू करू इच्छिता पण माहिती नाही कुठून सुरुवात करायची. इंटरनेटवर खूप माहिती आहे पण काही समजत नाहीये. टेन्शन नको, आज मी तुम्हाला forex ट्रेडिंगचा एकदम बेसिक ते ॲडव्हान्स रोडमॅप देणार आहे, तेही स्टेप बाय स्टेप. चला तर सुरुवात करूया. यातील पहिली स्टेप आहे forex ट्रेडिंग म्हणजे काय. forex म्हणजे फॉरेन एक्सचेंज. इथे आपल्याला विविध देशांच्या करन्सीज जसं की यू एस डी किंवा I N R, euro किंवा U S D, G B P किंवा जे पी वाय इत्यादी बाय किंवा सेल करायचे असतात. समजा आपल्याला वाटलं की डॉलर्स मजबूत होणार आहे तर यू एस डी बाय करतो आणि त्याची किंमत वाढल्यावर प्रॉफिट मिळतो. हाच आहे forex ट्रेडिंगचा रिअल फॉर्म्युला. हे मार्केट चोवीस तास ओपन असतं, सोमवार ते शु-, शुक्रवार. हे चार सेशन्समध्ये डिवाइड झालेलं असतं, ते म्हणजे सिडनी, टोकियो, लंडन आणि न्यूयॉर्क. यातील दुसरी स्टेप आहे करेक्ट माइंडसेट. खरं तर ट्रेडिंग म्हणजे फक्त स्ट्रॅटेजी नव्हे तर तो सायकोलॉजिकल गेम आहे. पेशन्स आणि डिसिप्लिन पण खूप गरजेचं आहे. जर तुम्ही झटपट श्रीमंत होण्याच्या विचाराने ट्रेडिंग करत असाल तर नुकसान होणं साहजिकच आहे. आता तिसरी स्टेप आहे ती म्हणजे योग्य ब्रोकर निवडणं. भारतामध्ये forex ट्रेडिंगचे थोडं ग्रे झोनमध्ये आहे, पण काही ब्रोकर आहेत जे वापरून आपण ही ट्रेडिंग सुरक्षितरित्या करू शकतो. फॉर एक्झाम्पल एक्सनेस हा एक चांगला ऑप्शन आहे जो की कमी स्प्रेड, चांगला सपोर्ट आणि डेमो अकाउंटची सुविधा देतो. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे मी त्याची. चौथी स्टेप येते ट्रेडिंग प्लॅटफॉर्म समजून घेण्याची, म्हणजेच एम टी फोर किंवा एम टी फाईव्ह म्हणजेच एम टी फोर किंवा एम टी फाईव्ह वापरून तुम्ही ट्रेड करू शकता. ब्रोकरच्या अकाउंटशी हे इंटिग्रेट करायचं असतं. इथे तुम्हाला खालील गोष्टी शिकाव्या लागतील. चार्ट कसा वाचायचा, बाय किंवा सेल ऑर्डर कशी लावायची, पेंडिंग ऑर्डर म्हणजे काय, एस एल, स्टॉप लॉस आणि टी पी म्हणजे टेक प्रॉफिट काय असतं. पाचवी स्टेप आहे स्ट्रॅटेजी आणि ॲनालिसिस शिकणे. ट्रेडिंगमध्ये दोन प्रकारचे ॲनालिसिस असतात. एक म्हणजे technical analysis which includes price action, support or resistance, indicators etcetera, आणि दुसरं म्हणजे फंडामेंटल ॲनालिसिस ज्यामध्ये न्यूज किंवा देशाचा economical data, G D P, inflation, व्याजदर याचा समावेश असतो. सहावी स्टेप आहे ट्रेडिंग स्टाईल. यामध्ये तुमच्या लाईफस्टाईल आणि पर्सनॅलिटीनुसार योग्य ट्रेडिंग स्टाईल निवडा. आता योग या डिफरंट ट्रेडिंग स्टाईल्स कोणत्या आहेत ते बघूया. पहिली ट्रेडिंग स्टाईल आहे स्काल्पिंग, जिथे काही सेकंद किंवा मिनिटात ट्रेड केला जातो. पुढची ट्रेडिंग स्टाईल आहे इंट्राडे, यात एकाच दिवशी ट्रेड केला जातो. नंतर आहे स्विंग ट्रेडिंग, जिथे ट्रेडसाठी काही दिवस ते आठवडे वेट करावा लागतो. लास्ट आणि बेस्ट ट्रेडिंग स्टाईल आहे पोझिशनल ट्रेडिंग, जिथे काही महिने ते वर्षभर ट्रेडसाठी थांबावं लागतं. सातवी आणि मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप आहे रिस्क मॅनेजमेंट. हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. फक्त यासाठी काही रूल्स फॉलो केला तर जास्त लॉस होणार नाही. जसे की एकाच ट्रेडमध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट करून जास्तीची रिस्क घेऊ नका. त्यासोबतच एक ते दोन टक्क्याचा रूल पाळा, म्हणजे जर समजा तुमच्याकडे शंभर डॉलर आहेत तर फक्त एक ते दोन डॉलरचीच रिस्क घ्या. त्याबरोबरच स्टॉप लॉस लावणं आवश्यक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इमोशनल ट्रेडिंग करू नका आणि रिव्हेंज ट्रेडिंग सुद्धा नको करायला. आठवी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे डेमो टू लाईव्ह अकाउंट, म्हणजे बऱ्याच प्रॅक्टिसनंतर थेट लाईव्ह अकाउंटवर जा आणि ट्रेडिंग करा. पण इथेही छोट्या कॅपिटलने सुरुवात करा. प्रॉफिट नाही तर प्रोग्रेसवर फोकस ठेवा आणि दररोज शेअर मार्केट बघा, शिका, कन्सिस्टंट बना. व्हिडिओ हा जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सांगा पुढचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर तुम्हाला पाहिजे आहे. तुमचा सपोर्ट हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत ट्रेडिंग शिका आणि डिसिप्लिन ठेवा. जय हिंद, जय भारत.